तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आमच्या घरात तर किती वाजले सकाळचे, थांब बघू द्या, सॉरी हां अकरा वाजल्यात, अकरा. आणि अशी बॅटरी घेऊन तुम्हाला दाखवायला लागतंय. माझं तोंड इतकीच मी काळी दिसते आमच्या घरात बघा, म्हणून अशी बॅटरी धरायला लागते. हे आमचा टेडा सकट बघा काळा दिसतोय, जी बॅटरी धरला गोरा दिसतोय है ना. आमचा दादा तर ओरिजिनलच काळा आहे, त्याच्यावर तर बॅटरी धरायलाच लागते. बघा बघा किती काळा दिसतो, दिसतोय का नाही? त्यातमध्ये आम्ही बालूस आहे ना, कारण
आंघोळ करायची अजून मला.
अकरा वाजला तरी पाऊस आहे. आणि आमच्या पाटसमध्ये मोठा भूकंप झालाय बघा, तुम्हाला मी दाखवते, एक मिनिट थांबा. एक भूकंप झालाय, भूकंप, पावसाचा भूकंप. थांबा, केटस कुठं गेलं बघू द्या. हो का, हो का, हो का, बघा दिसतंय का एवढं पाणी आलंय आमच्या पाटसमध्ये. परत दाखवते हो का, बघून घ्या. थांबा, अजून एक टेटस दाखवते. आणि आता आम्हाला कळालं की पाटसमध्ये पाऊस पडला जोरात. हो का, ए चल नीट. हो का, एवढं पाणी आलंय पाटसला. आणि आमच्या इकडं पाणी दाखवते मी तुम्हाला, आमच्या इथलं पाणी बॅटरीने दाखवते डायरेक्ट. आमच्या इथलं पाणी बघू शकताय तुम्ही, पार अख्खी शेवा झाल्यागत पाणी झालंय बघा. आणि इथं आमची चारी दाखवते बघा, म्हणजे आमची चारी नाही बघा, तुम्हाला दाखवते बघा. इकडे बघू शकताय ह्या भागातले पेरू आणि आमच्या घरात आले तिकडं, पार घरातच आले, सॉरी, इकडचे पेरू इथं आल्यात बघा. बघा एवढं पाणी साचलंय ह्याच्यात. आणि इकडं तर सगळं भिजलेलंच आहे. आमची पार झाडं पार खाली आली बघा. हो का, पेरूचं झाड पार खाली आलंय. हो का, हो का, इथं कुठे खाली आलंय. हो का, बघा कसं दिसतंय बघा, एवढं खाली आलंय. आणि इकडं तर काय सांगायलाच नको, चिखलाची पार धुलाईच निघली बघा. मिठू काकडून काकडून पार खुरमुडी घालून बसलाय. होय मिठ्या, होय ना मिठड्या, थंडी वाजती का तुला? नको बघू तसं. घरात बी ढगफुटी झाली बघा. ही अचानक आमचा पत्रा ना गळायला लागलाय, त्याला इमस लावलं तरी दोन तीन बादल्या दिल्यात ओतून. ही कितवी बादली काय नु, कितवी बादली
दोन तीन कशाच्या रात्री त्या चार बादल्या वाटल्या झोपीतनं उठू उठू
बघा. अचानक ढगफुटी झाली इथला आमच्या घरात तर गावात बघा.
सगळ्या अख्ख्या घरात पाणी.
डायरेक्ट देवांना पण साईडला बाजूलाच बसायला लागलं, इकडं साईडला कोपऱ्यातच. असं कुठं असतंय वय. मित्रांनो, आपला पाऊस कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि का आतुक बी बरसतोयच बघा. हो का, लागलाय गरसायला परत. हाय केस बी चालली बघा वली होऊन. काय करता, आमच्या पाटसमध्ये तर ढोस असलाय बघा पाण्याचा. आणि आमच्या घरा शेजारी तर डायरेक्ट चिखल गोटा झालाय बघा, खाली यायची सुराणीच नाही.
लय हाल बेकार आहे बाबा पावसाच. अयो, तर जाऊ द्या. कसा वाटला आपला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. घरात लाईट नाही, काय नाही, म्हणून अशी बॅटरी धरली होती तोंडावर, ती अशीच घेऊन आले खाली. तर चला जाऊ द्या. आपला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या पेरूच्या झाडाला लय पेरू आल्यात बघा. चला, आला पाऊस. तीन दिवस झाला पाऊस बंद नाही, सकाळ संध्याकाळ फक्त पाऊस. नात करावं तो पावसाचा करा.
निघती बघ की, दाखव की ब्लॉग मध्ये तुझ्या.
कुठनं निघते ती? खालनं फॅरन लवली निघायला लागली, मला माहिती की त्याला फाडली कोणीतरी.
कोणी फोडली?
थांब, निघा ना, कुठे गेली? हा हो का, निघली. <laughs> त्याला काल फोडून काढली. जाऊ द्या, आपला बाय बाय करते इथनं. Bye bye.